तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसांनी मार्केटचा व्हिडिओ करण्यासाठी म्हणून आम्ही बाहेर चाललो आहे. तर आज आम्ही ठरवलं आहे Dadar ला जायचं. दा
फिफ्टी का है और ये लार्ज एक्सल टू फिफ्टी तक आएगा। मीडियम से लेके एक्सल तक, डबल एक्सल लेंगे तीन सौ रुपये का आएगा। तो बड़ी साइज रहेगी, तीन सौ रुपये का है double X L, three hundred. Medium size लेंगे टू फिफ्टी का आएगा, मीडियम से एक्सल तक टू फिफ्टी, डबल एक्सल लेंगे ऐसे में तो थ्री हंड्रेड का आएगा, ओनली थ्री हंड्रेड का है, चलेगा।
स्टार्टिंग प्राइस क्या है आपके पास?
स्टार्टिंग प्राइस टू फिफ्टी से स्टार्ट है, Excel से मीडियम तक।
Two fifty.
शॉर्ट टॉप है, cotton है, कपड़ा गारंटी आएगा, कलर विलर की सब गारंटी है।
और दिखाओ ना होगा तो।
और भी पैटर्न है, बहुत से पैटर्न है अपने पास। आपको क्या साइज चाहिए था?
मेरे को मेरे लिए चाहिए, मीडियम आ जाएगा ना?
मीडियम आएगा आपको। ये देखो मीडियम की ये सब कलर पैटर्न है, डिज़ाइन है, बहुत से डिज़ाइन है। कलमकारी डिज़ाइन आएगा, टू फिफ्टी के रेंज में आएगा।
मेरा
ये सब पैटर्न आएगा, ये देखो ये सब टू फिफ्टी के रेंज में आएगा।
तर हा पॅटर्न अडीचशे रुपयाला मिळतोय आपल्याला इथे. Dadar ला कुठे यायचं तर समोर पानेरी शॉप आहे. पानेरी शॉपच्या अगदी अपोजिट साईडला दादांचं शॉप आहे. आपका टायमिंग क्या रहता है?
टाइमिंग बारह बजे से स्टार्टिंग है,
दुपारी बारा वाजल्यापासून चालू होतंय शॉप. तुम्ही कधीही येऊन घेऊ शकता. आणि एक म- रात्री दहा वाजता हे बंद होतं.
रात्री दहा वाजता बंद होते.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. ऐसा कलर है इसमें मीडियम में.
हे बघा, ये सब मीडियम ही है, हे बघा, ये पण मीडियम है,
और फटाफट दिखा दो आप, मतलब आपको भी कस्टमर भी है ना.
ये सब पोपटी कलर.
ये दिखाओ ना, ये वाला.
मेरा भी फोटो आएगा ना?
हाँ, आएगा आएगा.
आएगा ना? कौन सा चॅनल है बता दो.
हाँ हाँ. तर हा खूप सुंदर आहे.
साईज कुठली पाहिजे?
हा तुम्ही बघू शकता, छान आहे.
लार्ज, हा लार्ज है. हाँ स्ट्रेट मिलेगा ना? मिलेगा, इसमें सब ढूंढना पड़ता है, ये मिलेगा तो देखो.
तुला काय? तर हा एल साईज मध्ये आहे. हा सुद्धा खूप सुंदर आहे. हा होईल ना मला?
बासठ कर.
तर हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे, म्हणजे ऑफ वेगळा कलर आहे, तर खूप छान आहे. ह्याला आहे ना ही जी फ्रिल आहे ती आपण बघू शकतो, ही खूप सुंदर वाटते अशी. आणि तसंच मागून त्याला नॉट सुद्धा आहे बांधायला. तर हा सुद्धा खूप छान वाटेल असा कुर्ता आहे.
हे बघा, एक नोट वाला पण है, साइड नोट है, साइड नोट
त्यातच हा एक साईड not वाला आहे. हा सुद्धा खूप सुंदर वाटतो.
ये ऐसा मिलेगा डोडा,
तर हे वेगवेगळे कलर आहेत.
ब्लॅक कलर है,
ब्लॅक मध्ये आहेत हे शेड, खूप छान वाटतायत.
प्रिंट पण छान. कलर कलर पाहिजे व्हाईट पण असं भेटणार तुम्हाला.
दिखाव ना व्हाईट हे आहे काय? तर हा एक स्लीवलेस मध्ये आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे cotton मध्ये. तर हा सुद्धा एक cotton मध्ये व्हाईट कलर, हा सुद्धा खूप छान आहे.
प्युअर cotton है, गारंटी है, कलर कलर काय
तर हा एक वेगळा पॅटर्न आहे, त्याचं कापड सुद्धा वेगळं आहे. cotton म्हणजे प्युअर cotton मध्ये नाहीये हा, पण खूप छान आहे हा सुद्धा. हा सुद्धा एक cotton मध्येच आहे, हा सुद्धा खूप छान आहे. साईडला कटवाला असा आहे इथे.
स्ट्रेट पण भेटणार. साढ़े तीन सौ रुपये से स्टार्टिंग है.
तर हा फोर एक्सेल मध्ये आहे, म्हणजे पण इथे टू एक्सेल पण इथे टू एक्सेल लिहिलेलं आहे, पण हा फोर एक्सेल पर्यंत सगळ्यांना होऊन जाईल असा या मापाचा हा कुर्ता आहे.
चलेगा.
तर जे म्हणजे ज्यांना डबल एक्सेल पेक्षा मोठ्या साईजचे वगैरे कपडे लागत असतील तर ते इथे येऊन हमखास शॉपिंग करू शकतात, त्यांच्यासाठी सुद्धा हे दुकान अवेलेबल आहे. तर फोर एक्सेलची किंमत साडेतीनशे आणि डबल एक्सेलची तीनशे आणि मीडियम लार्ज स्मॉल साईजवाल्यांसाठी इथे दोनशे ते अडीचशे पासून सुरुवात आहे. हा एक वेगळा पॅटर्न आहे याच्यामध्ये, ह्याला जॅकेट टाईप आहे मध्ये, त्याच्यामुळे पण ह्याला खूप छान वाटतोय हा. हा सुद्धा प्युअर cotton चा आहे, तर हा सुद्धा अडीचशेलाच आहे.
पास रनिंग है.
तर हा कलमकारी डिझाईन म्हणून एक आहे, हा सुद्धा खूप सुंदर वाटतोय. तर हा सुद्धा अडीचशेला इथे मिळून जाईल. हा प्युअर cotton चा कुर्ता आहे.
सगळे ब्लू कलर है,
तर ते जॅकेट पॅटर्न मध्ये हे कलर आहेत अवेलेबल त्यांच्याकडे.
तो नॉट वाला है, फ्रंट नोट वाला है,
खोल के दिखाव नाही.
फ्रंट नोट आएगा. ये टू फिफ्टी के
तर हे फ्रंट नॉट वाले आहेत, हे सुद्धा अडीचशे रुपयालाच आहे इथे. हे सुद्धा खूप छान आहे.
कलर भी बहुत मिलेंगे इसमें, कपड़े की गारंटी है.
हा स्ट्रेट मध्ये एक आहे, हा सुद्धा खूप सुंदर आहे.
स्ट्रेट है, नहीं अलग अलग कलर है. मीडियम साइज से लेके एक्सल तक टू फिफ्टी के रेंज में आएगा. एक्सल से मीडियम तक टू फिफ्टी के रेंज में आएगा. सब कलर आएंगे, सब कलर है हमारे पास. ब्लैक, ये सब प्रिंटेड में आएगा, सब प्रिंटेड डिजाइन आएगा.
ये कलर लार्ज में है क्या? काते में देखो. ये कलर सेम कलर तो नहीं, लेकिन कलर बहुत है.
तर या दादांचं Janta Market ला सुद्धा सेकंड फ्लोअरला शॉप आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊन भेट देऊ शकता. तसंच इथेही तुम्ही येऊन तुम्हाला हवे असतील ते कुर्ते घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.